आणि दिव्य पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानाचा गडी क्रमांक 24 पदू आहे आणि 24 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत.
सरा माग, सरा माग.
कसं वाटतंय
त्यांना? मथुर
सोपं नाही.
हॅलो हॅलो,
वाकडं होतं ते सरळ झालं का?
नितिराज जाधव, तीन तीन ड्रोन हवेत आहेत. कुणाच्या बागा जप्त करून टाका ड्रोन ते. तीन तीन ड्रोन हवेत आहेत.
आता स्क्रीनवाल्याला काय सांगायचं? एक तर खाली उतरून आपलं ते काय आम्हाला पलीकडनं सूर्यदर्शन तरी होईल.
हॅलो,
कुठल्या भाषेत सांगायचं मला सांगा. ते कुठं ते मालक तर इथं तरी येऊन सांगा ना, काय तुमची समस्या आहे ते.
विनंती आहे आपल्याला,
काय व्यवस्था करायला येईल काय तर या इथं.
कायदेशीर कारवाई केली जाईल. कुणीही हवेत ड्रोन सोडायचा नाही.
बावड्या.
तास क्रमांक 8 वर नोंदवलेली गाडी जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद सेठ माने, थैमान ग्रुप साखरवाडी देवी खिंडी यांचा बावरे आणि त्याच्यासोबत आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर. मथुर आणि बावऱ्या सेमीसाठी पात्र.
आता जे तीन ड्रोन त्यांनी
साहेब, या ठिकाणी आपल्या.